त्यांच्याबरोबर एक 5-6 कार्यकर्ते पण गेले होते, पण त्यांनी पाहिलं इथं काही बरोबर नाही आहे आणि असं पकडून घेऊन गेले.
गंगापूरच्या राजकीय पटावर बुधवारी अशी एक चाल झाली की क्षणभर सगळे नेते थबकलेच. भाजपत दाखल झाल्यानंतर फक्त 15 दिवसातच अविनाश पाटील यांच्या दमदार उलट्या फटक्यानं सगळ्या समीकरणांची धांदल उडाली. उमेदवारीचं आश्वासन देऊन भाजपनं त्यांना फसवून नेल्याची चर्चा ताजी असतानाच पाटील यांनी रात्रीतूनच भाजपला रामराम ठोकत थेट आपल्या स्वगृही उद्धव सेनेत परतले. 28 नोव्हेंबरला आमदार प्रशांत बंब यांच्या उपस्थितीत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळेल हे आश्वासन दिलं गेलं होतं. मात्र भाजपकडून उमेदवार बदलण्याची हालचाल सुरू असल्याची खबर मिळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता निर्णय घेतला. माजी खासदार चंद्रकांत खैरे व अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत त्यांचा पुन्हा उद्धव सेनेत प्रवेश झाला आणि लगेचच खैरे यांनी त्यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली. ही घरवापसी भाजपसाठी मोठा धक्का ठरली. स्थानिक गटबाजी, अपूर्ण आश्वासनं आणि दिशाभूल झाल्याची भावना यामुळंच पाटील यांनी एवढ्या झपाट्यानं कमबॅक केल्याची चर्चा रंगतीये. यावेळी दानवे यांनीही टोला लगावलाय. सुबह का भूला शाम को घर वापस आया तो उसे भूला नहीं कहते.
शिवसैनिकांना फसवून भारतीय जनता पार्टीमध्ये नेण्याचा प्रयत्न झाला होता. खरं तर ते मनाने गेले असावे असं आम्हाला त्यावेळेसच वाटलं नव्हतं, परंतु त्यांची एक प्रकारे फसवणूक झाली. पुन्हा 4 दिवसात ते वापस आले. सुबह का भूला शाम को घर पे आया तो उसको भूला नहीं कहते, या हेतून मान्य खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना आम्ही माफ केलं आणि यांचं नेतृत्व करणाऱ्या अविनाश पाटलांची उमेदवारी मान्य शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेबांनी जाहीर सुद्धा केली.
जाहीर केली. अविनाश पाटील हे आम्ही ठरलेलं होतं की यांना उमेदवारी द्यायची अध्यक्षपदाची, पण तो हे पळवापळी चालली आहे बदमाशांची आणि त्यांनी चुकून त्यांना घेऊन गेले. त्यांच्याबरोबर एक 5-6 कार्यकर्ते पण गेले होते, पण त्यांनी पाहिलं इथं काही बरोबर नाही आहे आणि असं पकडून घेऊन गेले. तर मग काय, तर त्याप्रमाणे त्यांनी एकदम नाराजी व्यक्त केली आणि <clears throat> Ambadas Danve यांना सांगितलं की असंच झालं, कारण माझ्याशी मी मला भांडलो होतो, रागावलो त्याला, का गेलो होतो. पण ते नंतर अंबादास दानवे यांनी, भाऊनी यांनी, सगळ्यांनी, मुथा वगैरे सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी सेटल केला. मी या ठिकाणी सांगतो की आमचा उमेदवार मी याला डिक्लेअरच केलं होतं, पण तो पळून देण्यामुळे जरा हे झालं. पण आता मी त्याला त्याची चूक जी झाली तर त्यांनी त्याला माफ करतो, परंतु गंगापूर मतदारसंघातून त्या ठिकाणी हा प्रचंड मतदार निवडून येणार आहे अध्यक्षपदाचा. काही असो ते किती असो, शिंदे असो तर बाकी अजून कोणते असो का कोणते असो, भाजप असो, सगळ्यांना चित करून हा तो या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून येईल, 100% निवडून येईल, हे मी आणि अंबादास दानवे खात्रीने सांगतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
एकूणच या दमदार उलटफेरीमुळं गंगापूरच्या राजकारणात नवं वादळ उठणार आता हे स्पष्ट झालंय.